मुरबाड तालुक्यातील अनेक शासकीय कार्यालयांत लोकांना फेऱ्या माराव्या लागत आहेत. कार्यालयांच्या मोठमोठ्या इमारती उभ्या राहिल्या, मात्र मुरबाड तालुक्यातील जनतेला न्याय मिळत नाही. सरकारी काम आणि बारा महिने थांब असे वातावरण सध्या मुरबाड तालुक्यात बघायला मिळत आहे. प्रशासनावर कोणत्याही प्रकारचा अंकुश नाही. याचा जाब विचारण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली नुकतंच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत नाही, युरिया खताचा होणारा कमी पुरवठा, महसूल विभागातील दिरंगाई, मुरबाड पंचायत समितीमधील अधिकारी आणि कर्मचारी वर्ग यांची सातत्याने होणारी चौकशी आणि भ्रष्टाचार, मुरबाड तालुक्यात विविध प्रकारच्या रस्त्यावर पडलेले खड्डे, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होणारे दुर्लक्ष, वन विभाग, एम एस सी बी विभाग, मुरबाड नगरपंचायतीचे दुर्लक्ष, गेली अनेक वर्ष मुरबाड पंचायत समिती प्रशासनाने न घेतलेली आमसभा व अन्य अनेक महत्त्वाच्या विषयावर जनतेला न्याय मिळावा यासाठी हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये शिवसेना उपनेते अल्ताफभाई शेख, शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख माजी आमदार रुपेश म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख उर्मिला लाटे, माजी तालुका प्रमुख भाई गौरी, उपतालुका प्रमुख विलास देशमुख, तालुका सचिव नरेंद्रभाऊ यशवंतराव, विधानसभा संघटक भरत गायकर, तालुका समन्वयक विनायक ढमणे, उपतालुका प्रमुख जयवंत पडवळ, लक्ष्मण बोस्टे, उपतालुका प्रमुख विलास शिंदे, शहर प्रमुख बबलू पहाडकर, युवती शहर प्रमुख माधवी बोस्टे, किरण शेलवले, निलेश चौधरी, सुधाकर घुडे, विठ्ठल पवार, दिनेश खापरे, नरेश देसले, मिलिंद घरत आणि अन्य शिवसैनिक कार्यकर्ते, महिला आघाडीच्या पदाधिकारी, शाखा प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आदी उपस्थित होते. या मोर्चामुळे पुन्हा एकदा संपूर्ण मुरबाड तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जनहितकारक वातावरण तयार झाले आहे. अनेकांनी यावेळी जुनी शिवसेना आता जागी झाली आहे असा उल्लेख केला. संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या मोर्चामुळे आता तरी झोपलेली मुरबाड तालुक्यातील शासकीय यंत्रणा जागी होईल का, असा प्रश्न जनता विचारत आहे. Reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.